नमस्कार मित्रांनो, मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळालं की पारू आता घरी आलेली असते आणि ती खूप रडत असते. तिला खूप वाईट वाटत असतं, तिच्या हातून एवढं मोठं नुकसान झालेलं असतं. अहिल्या देवींच्या ज्या पाहुण्या असतात म्हणजेच अनुष्का, त्यांची पेंटिंग तिच्या हातातनं खराब झालेली असते. आता मारुती पण तिथे येतो आणि तिला खूप रागवत असतो आणि म्हणत असतो, पारू अशी वेंदळासारखी का वागतेस तू, तुला कळत नाही का गं? अहिल्या देवींच्या एवढ्या मोठ्या पाहुण्यांचं तू नुकसान केलंस, त्यामुळे त्या दुखावल्या गेल्या असतील ना. आता पारू अजूनच रडत असते आणि ती म्हणत असते, बा मी हे सगळं मुद्दाम नाही केलं, तिथं खरंच ती बांगडी कशी आली मला माहिती नाही. मारुती म्हणतो, हे बघ तू शांत हो बरं, आधी रडू नको, पण माझं एवढंच म्हणणं आहे की आता आपण अहिल्यादेवींना दुखवलं ना, त्यांच्या पाहुण्यांना दुखवलं म्हणजे त्यांना दुखवण्यासारखंच आहे की नाही, पण यापुढे तू अशी चूक करू नको. ती करोडोंची पेंटिंग होती, एवढी मोठी पेंटिंग विकत घ्याय घ्यायची असेल तर मी स्वतःचं आयुष्य जरी पणाला लावलं ना तरी सुद्धा तेवढे पैसे नाही कमवू शकणार गं, त्यामुळे तू समजून घे आणि याच्यापुढे अशी चूक करू नको. आता पारू पण रडत असते, ती काही शांत व्हायचं नाव घेत नसते. इकडे अहिल्या देवी अनुष्काला निरोप देत असतात, सगळेच जण बाहेर आलेले असतात. अहिल्या देवी अनुष्काला सॉरी म्हणत असतात आणि म्हणत असतात की पारूच्या चुकीमुळे तुझं खूप नुकसान झालं ना, त्याबद्दल मी सॉरी म्हणते तुला. त्यावर अनुष्का म्हणते, नाही नाही तुम्ही सॉरी म्हणू नका, उलट त्या निमित्ताने माझी तुमच्याशी ओळख झाली आणि तुमचा सहवास मला लाभला, तुमचं एवढं मोठं भरलं घर बघितलं आणि मला कळालं की मी किती एकटी आहे ते. खरंच माणसाला पैसा कमवता येतो पण नाती नाही. माझ्याकडे भरपूर पैसा आहे पण जीवाला जीव लावणारी माणसं नाही आहेत आणि तुमच्याकडे ती आहेत, त्यामुळे मला हे सगळं उपभोगायला मिळालं म्हणून मी खरंच लकी मानते स्वतःला. आणि हो, वेळात वेळ काढून तुम्हाला माझ्याकडे जेवणासाठी यायचंय. आणि प्रिया, तुझ्या प्रोजेक्टबद्दल कळालं मला, मी त्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहे. प्रिया म्हणते, खरंच thank you, तुम्ही माझ्या प्रोजेक्टमध्ये इंटरेस्ट दाखवला त्याबद्दल. आता अहिल्यादेवी म्हणतात, तू आम्हाला वेगळी वाटतच नाही, असं वाटतंय की तू आम्हाला खूप आधीपासून ओळखते, तुझ्यासोबत आमची आत्ता ओळख झाली आहे असं आम्हाला अजिबात वाटत नाहीये. आणि आता अनुष्का म्हणते की चला माझी निघायची वेळ झाली, निघते मी. प्रिया म्हणते, आदित्य सर तुम्ही जा ना त्यांना सोडवण्यासाठी. आदित्य आता अनुष्काला सोडवण्यासाठी गाडीजवळ आलेला असतो आणि तो म्हणत असतो की अनुष्का तुला मला काहीतरी सांगायचंय. अनुष्का म्हणते काय? आदित्य म्हणतो, तू आईला भेटण्यासाठी जेव्हा पहिल्यांदा नकार दिला तेव्हा आम्हा आम्ही सगळेजण शॉक झालो होतो, आम्हाला कळतच नव्हतं की ही मुलगी अशी का वागते, पण त्याचं खरं कारण आत्ता आम्हाला कळलं. अनुष्का म्हणते, हो ना, माझ्यासाठी मी दिलेला वेळ आणि शब्द खूप महत्त्वाचा आहे. मी माणसं बघून कधीच कोणाला भेटत नाही. त्यावेळेला मी त्या आजारी पेशंट्सला वेळ देण्याचं ठरवलं होतं आणि त्यांना शब्द देखील दिलेला होता आणि मी माझा शब्द मागे नाही घेऊ शकत. आता आदित्य म्हणतो, इंटरेस्टिंग, माझी आई पण अशीच आहे तुझ्यासारखी तत्वांवर चालणारी, तुम्ही दोघी अगदी सेम आहात आणि माणसाने तसंच असावं. आता अनुष्का म्हणते, हो म्हणजे कळलंय तुला आणि पटलं सुद्धा, I mean तुम्हाला. त्यावर आदित्य म्हणतो, नाही नाही तुला it's okay, चालेल मला.
मग आता अनुष्का म्हणते फ्रेंड्स. आदित्य म्हणतो हो अर्थातच. आदित्य आणि अनुष्का आता मिठी मारतात. हे सगळं प्रिया बघत असते. प्रियाला हे बघून आनंद होत असतो की आदित्य आणि अनुष्का एकमेकांच्या जवळ येत आहे, एकमेकांना ओळखताय, कारण तिला अनुष्का खूप आवडलेली असते. अनुष्का तिथून आता जायला निघते. आदित्य ते सगळे झाल्यानंतर पारूकडे येतो. पारूकडे तो खरं तर तिची माफी मागण्यासाठी आलेला असतो आणि तो म्हणत असतो, पारू जे काही घडलं ना त्याबद्दल खरंच खूप सॉरी. पारू म्हणते तुम्ही कशाला सॉरी बोलताय, आपल्याला माहिती आहे ना दामिनी मॅडमांचा स्वभाव कसा आहे ते. आता आदित्य म्हणतो तिचा स्वभाव आपल्याला माहिती, याचा अर्थ असा नाहीये ना की ती बरोबर असू शकते. ती नको नको ते काय बोलली पारू तुला, मला त्यावेळेला इतका राग आलेला ना, काय करावं ते कळत नव्हतं. पारू म्हण-, म्हणते की आदित्य सर पण तुम्हाला एवढा त्रास कशाला होतोय? आदित्य म्हणतो त्रास कशाला होतोय म्हणजे ती तुला काहीही बोलत होती. पारू मी तुझ्याबद्दल असं काही ऐकू नाही शकत हा, कारण तू माझी मैत्रीण आहेस आणि हो तुझ्याकडे आल्यापासनं तुला ओळखल्यापासनं मला खऱ्या मैत्रीचा अर्थ कळालेला आहे आणि तुझ्याबद्दल मी कोणाच्याही तोंडून काही ऐकून घेऊ शकत नाही. पारू आता मनातल्या मनात म्हणते की आदित्य सर तुमच्यामुळे मला खऱ्या प्रेमाचा अर्थ कळालेला आहे. तेवढ्यात आदित्यला आता अहिल्यादेवींचा फोन येतो आणि त्यांनी आदित्यला लवकरात लवकर घरी बोलवलेलं असतं. आदित्य म्हणतो आईचा फोन आहे, मला निघावं लागेल, पण पारू तुला ती बांगडीची कास लागली नाही ना गं? पारू म्हणते नाही. आणि पारू क्षणभर भारावून गेलेली असते की आदित्य तिची किती काळजी घेतोय ते. आणि आदित्यविषयी तिचं प्रेम आता अजूनच वाढत असतं. आदित्य आता घरी आलेला असतो आणि आता घरी त्याच्यासाठी काहीतरी स्थळं आलेली असतात आणि अहिल्यादेवी त्याला त्याबद्दल विचारत असतात आणि म्हणत असतात की ह्या मॅडम आपल्यासाठी स्थळं घेऊन आल्यात, म्हणजे तुझ्या लग्नासाठी त्यांनी काहीतरी स्थळं सुचवली आणि सगळी स्थळं चांगली, आम्हाला काही काही स्थळं तर पटली सुद्धा आहे, मुलीसुद्धा मला खूप आवडलेल्या आहेत, तू एकदा बघून घेतोस का? त्यावर आदित्य म्हणतो आई मी तुला म्हटलंय ना आधी, तुला जी मुलगी आवडेल ना ती पसंत कर, तिच्यासोबत लग्न करायला मी तयार आहे. आता अहिल्यादेवी आणि सगळे म्हणत असतात की आम्हाला चार पाच मुली आवडल्यात, मग काय करणार आहेस तू, चार पाच मुलींबरोबर लग्न करणार आहेस का? आदित्य म्हणतो आई असं काय करतेस? अहिल्यादेवी त्या सगळ्यांचे फोटो आता खाली टिपोईवरती ठेवतात. तिथे एक मॅगझिन असतं आणि त्याच्यावरती त्या अनुष्काचा फोटो असतो. आता आदित्य न बघताच त्या फोटोवर हात ठेवतो आणि म्हणतो ही मुलगी आवडली मला. सगळेजण त्याच्याकडे बघतात आणि हसायला लागतात. अहिल्यादेवी म्हणतात ही मुलगी तर आम्हाला पण पसंत आहे. आणि मग सगळेजण त्याला हसत असतात. आदित्य आता बघतो तर तो अनुष्काचा फोटो असतो. तो आता वैतागतो आणि तिथून निघून जातो. इकडे पारू किचनमध्ये काम करत असते. सावित्री तिथे आलेली असते आणि ती म्हणत असते पारू तू एवढी शांतपणे काम कशी करू शकते ग? पारू म्हणते काय झालं तुम्हाला एवढं चिडायला? दा आता सावित्री म्हणते काय झालं म्हणजे तुला माहित नाही का घरात काय चालू आहे ते? सकाळी जी मुलगी आली होती ना तिला अहि अहिल्या मॅडमांनी पसंत केलं आहे आदित्य बाबांसाठी आणि मला माहिती आहे आदित्य बाबा हे अहिल्या देवींच्या पुढे नाहीयेत, त्यांच्या शब्दाच्या पुढे ते नाहीयेत आणि ते सुद्धा स्थळाला हो म्हणतील. तू काही करणार नाहीस का पारू? पारू म्हणते सावित्री आत्या चांगलंच आहे की मी मग.
आता आदित्य सरांचं लग्न होणार, त्यांच्यासाठी हक्काचं कोणीतरी माणूस येणार, त्यांची काळजी घेणार, मग मी त्यांच्यामध्ये कशाला येऊ ना? आणि मी या घराची मोलकरीण आहे, हेच माझ्या आयुष्याचं सत्य आहे. आता सावित्री म्हणते, पारू मग या मंगळसूत्राचं काय? लग्न झाल्यानंतर या मंगळसूत्रावर आदित्य बाबांवर कोणीतरी हक्क गाजवायला येईल, मग तेव्हा काय करणार आहेस तू? काढून टाकणार आहे का हे मंगळसूत्र? आता पारू म्हणते, नाही या सावित्री आत्या, हे मंगळसूत्र आहे म्हणून मी आहे, माझं विश्व आहे हे मंगळसूत्र. मी माझा शेवटच्या श्वासापर्यंत ना हे मंगळसूत्र माझ्यासोबत ठेवेल, मी कधीच हे काढू नाही शकत. कोणीही आलं कोणीही गेलं तरी माझ्यावर काहीही फरक पडणार नाही आणि हे मंगळसूत्र मी असंच जपत राहील. आणि हो, चांगलंच होतंय, जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय. मी आलेच हा, आदित्य सरांच्या रूममध्ये मला पाणी घेऊन जायचंय. आणि ती निघून जाते. सावित्रीकडे खूप काळजीत पडलेली असते, या मुलीचं काय होईल म्हणून तिला खूप काळजी वाटत असते. इकडे आदित्य त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि तो त्या डोळ्यांसोबत बोलत असतो ज्याच्यासोबत तो नेहमी बोलतो. तो फोटो त्याने हातात घेतलेला असतो. प्रीतम तेवढ्यात आतमध्ये येतो आणि प्रीतम म्हणतो, काय चाललंय तुझं? आदित्य त्या डोळ्यांसोबत बोलत असतो आणि म्हणत असतो, कधी भेटणार आहेस तू मला? मला सतत असं वाटतं की तू माझ्या आजूबाजूला आहे, पण तू मला दिसतच नाही ग. प्रीतम म्हणतो, वा यार, काय चालू आहे तुझं? आणि माझी ही अशीच अवस्था झाली होती जेव्हा मी प्रिया मॅडमांच्या प्रेमात पडलो होतो तेव्हा. अरे काय चाललंय तुझं? आईने एवढी चांगली चांगली स्थळ शोधली तुझ्यासाठी आणि त्यांना सोडून तू हिच्याशी का गप्पा मारतोय? आता आदित्य त्याच्यावर खूप चिडतो आणि म्हणतो, तुला कळत नाही का, रूमचा दरवाजा नॉक करून नाही येतात का तुला? प्रीतम म्हणतो, मी केला होता पण तू बिझी होतास ना आतमध्ये, मग कसं काय दरवाजा उघडणार तू? तेवढ्यात पारू तिथे येते आणि आता आदित्य म्हणतो, पारू सांग ना याला, हा किती चिडवतोय मला इतर मुलींवरून. प्रीतम म्हणतो, अगं मी काही नाही, फक्त चिडवत होतो. त्यावर आता पारू म्हणते, हो का, बाकीच्या मुलींवरनं चिडवताय, पण आज तर तुम्ही त्या अनुष्का मॅडमांना मिठी मारली, म्हणजे मला प्रिया मॅडमांनी सांगितलं आहे. प्रीतम म्हणतो, वा दादा, तू तर खूप पुढे गेलास रे. आणि पारू एक मिनिट, तुला का त्रास होतोय? म्हणजे मला जाणवलं आज तू खूप अशी सॅड सॅड आहेस, यामुळेच आहेस का तू सॅड? आता पारू जरा भांबावलेली असते आणि ती म्हणते, नाही प्रीतम सर, असं काहीही नाहीये. प्रीतम आता हसायला लागतो आणि तो म्हणतो की तुझी गंमत केली, एवढं घाबरायला काय झालं तुला? आता पारू रागारागाने निघून जाते. आदित्य म्हणतो, तुला कळत नाही का रे तिच्यासोबत कसं बोलायचं ते, रागवली ना ती. प्रीतम म्हणते, जाऊ दे रे, मैत्रीण आहे ती माझी, आणि अशी रागवली की छान दिसते ना. प्रीतमच्या हातामध्ये आता आता तो फोटो असतो ज्याच्यामधल्या डोळ्यांसोबत आदित्य नेहमी बोलत असतो आणि तो म्हणत असतो, काय मग तुमची जोडी छान दिसेल ना. आणि आदित्य पारूकडे बघत असतो. पारू निघून गेलेली असते आणि तो दरवाजाकडे बघत असतो. आदित्य म्हणत असतो, हो ना. तर तो म्हणतो, काय? प्रीतम म्हणतो, अरे या डोळ्यावालीविषयी बोलतोय मी. आणि तो निघून जातो. आदित्य म्हणतो, अच्छा, मला असं वाटलं की तू पारूबद्दल बोलत होता. हा प्रीतम ना काही डोक्यात भरवतो माझ्या. आता सकाळ झालेली असते आणि पारू देवपूजा करत असते आणि नेहमीप्रमाणे तिच्या मंगळसूत्राची सुद्धा ती पूजा करत असते. त्याला आपल्या डोळ्यांना लावत असते, पाया पडत असते आणि ठेवत असते. तेवढ्यात तिथे मारुती येतो. म्हणतो, पारू हे काय चाललंय तुझं? पारूला आता कळत नसतं हा कशाविषयी विचारतोय ते. तिला असं वाटत असतं यांनी बघितलं तर नसेल ना, पण ती असं दाखवत असते की जणू काही तिने काही केलंच नाही. तर मग या येणाऱ्या एपिसोडमध्ये मारू मारुतीला तिचं मंगळसूत्राचं सत्य कळलंय की दुसरं काही. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.